Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी पोह्यापासून कुरकुरीत असे वडे बनवणार आहोत. नाश्त्यासाठी बनवू शकता, काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली असेल तर हे कुरकुरीत वडे नक्की बनवा. वडे आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, उडीद डाळीचे बनवतो, रव्याचे बनवतो, तांदळाच्या पिठाचे बनवतो. आज आज आपण पोह्यापासून वडे बनवायचे आहेत. एकदम कुरकुरीत होतात आणि कमी तेलकट होतात. बाहेरून एकदम कुरकुरीत तुम्ही ते पाहू शकता. इतके चवीला ते छान लागतात. कमी तेलकट असतात, जास्त तेल लागत नाही, तेलकट होत नाहीत आणि हा जो बनवलेला पदार्थ कमी तेलकट असल्यामुळं चवीला पण छान लागतो. खूप छान असे वडे होते, इतके कुरकुरीत होते. पोह्यापासून तुम्ही जर कधी बनवले नसतील तर एकदा या पद्धतीने नक्की बनवा. परंतु एक मात्र की हे जे वडे आपण बनवलेले आहेत गरम असतानाच खाल्ले तर चवीला छान लागतात. थंड झाल्यानंतर त्याची चव थोडीशी बदलते. गरम गरम खाण्यासाठी हे पोह्याचे वडे नक्की बनवून बघा. त्यासाठी एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. आपल्याला हे स्वच्छ धुवून भिजवायचे आहेत. म्हणजे आपण पोहे करण्यासाठी जसे पोहे भिजवतो तसे भिजवायचे आहेत. पोहे हे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यातील पाणी काढलेलं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी ते ठेवलेले आहेत. पोहे छान असे भिजलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. त्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आता नुसत्या पोह्याचे तर वडे बनवता येणार नाहीत, म्हणून आपल्याला त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. वडे थोडेसे चटपटीत होण्यासाठी पाव चमचा त्यामध्ये मिरीपूड घालायची आहे, एक चमचा चाट मसाला घातलेला आहे, थोडेसे जिरे घातलेले आहेत आणि ओवा थोडासा हातावरती क्रश करून घातलेला आहे. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे, पाव चमचा त्यामध्ये हिंग घालायचा आहे. त्यामध्ये एक चमचा हिरवी मिरची कट करून आपण घातलेली आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे जे ब्लॅक साल्ट आहे ते पाव चमचा त्यामध्ये घातलेला आहे. त्यामुळे मीठ आणि ब्लॅक साल्ट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. दोन चमचे रवा घेतलेला आहे, तो त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि रवा थोडासा घातलेला आहे. आणि पोहे जर तुम्हाला कोरडे वाटत असतील तर त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पोहे छान असे भिजले असतील तर आपल्याला छान असं ते मिक्स करता येतं. त्यामुळे पोहे भिजवून घेत असताना छान भिजवून घ्या आणि गरज वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून हे छान असं भिजवून घ्यायचं आहे. रवा घातला त्यात रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स केले, त्यामुळे थोडीशी पाण्याची गरज वाटली तर त्यामध्ये थोडंसं पाणी घ्या. थोडंसं ओलसर करून सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं, तुम्ही ते पाहू शकता.
सर्व एकत्रित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, तरच आपल्याला वडे छान असे बनवता येतात, कारण पोहे त्यामध्ये पोहे घातलेले आहेत आणि ते छान असे भिजले तर वडे आपल्याला छान असे थापता येतात. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी साईडला ठेवलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता दहा मिनिट झालेले आहेत आणि आता आपण त्याचे वडे बनवून घेऊया. तुम्हाला जर कोरडं पीठ वाटत असेल, म्हणजे हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते कोरडं जर वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं, एक किंवा दोन चमचा, आणि छान असं सैलसर बनवून घ्यायचं. थोडंसं हाताला तेल लावायचं म्हणजे हाताला चिकटणार नाही. छान असे त्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. मग तुम्ही गोल बनवून घ्या किंवा उडीद वडा जसं बनवतो तशा पद्धतीने बनवून घ्या. तुम्हाला ज्या पद्धतीत बनवायचे आहेत त्या पद्धतीत बनवायचे आहेत आणि ते छान असे एकदम कुरकुरीत हो होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. एवढा लहानसा गोळा घेतला पिठाचा, अशा पद्धतीने गोल करायचा आहे. थोडंसं हातानं प्रेस करून मध्यभागी थोडंसं होल पाडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्हाला थोडंसं ते चिरडल्यासारखं वाटत असेल, पोह्यामुळे ते थोडंसं चिरडल्यासारखं वाटेल, परंतु तेलामध्ये छान असं कुरकुरीत होतात आणि तेलामध्ये हा वडा छान असा फुलून येतो आणि तो फुटतही नाही आणि एकदम कुरकुरीत असा बनतो. सर्व काही त्यामध्ये मसाले घातलेले आहेत, त्यामुळे या मिश्रणापासून बनवलेले वडेही छान चवीला लागतात. थोडे थोडं पिठाचा गोळा घेऊन अशा पद्धतीने वडे बनवून घ्यायचे आहेत आणि आपण वडे बनवायला घेतलेले आहेत तोपर्यंत गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. थोडंसं हाताला तेल लावून घेतलं तर हाताला पीठ चिकटणार नाही आणि अशा पद्धतीने वडे बनवून घेतलेले आहेत. वडे पण छान असे बनवून झालेले आहेत आणि गॅसवरती जे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं ते पण छान असं गरम झालेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं त्यामध्ये मी मिश्रण टाकून चेक केलेलं आहे तर तेल छान असं तापलेलं आहे. आता आता आपल्याला त्यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे तेलामध्ये छान असे हलकेसे ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. थोडीशी बाजू पलटून घ्यायची आणि सर्व बाजूने एकसारखे छान असे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. छान असे हलके फुलके असे कुरकुरीत झालेले आहेत. हे वडे तळून झालेले आहेत. दुसरे जे बनवून घेतलेले आहेत तेही अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला जास्त वडे एकाच वेळेला तळू नका. थोडे थोडे त्यामध्ये तेलामध्ये वडे टाकून तुम्ही छान असे तळून घ्या. सर्व पिठाचे अशाच पद्धतीने वडे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता एकदम सुरेख असे झालेले आहेत, एकदम हलके फुलके झालेले आहेत आणि कुरकुरीत झालेले आहेत आणि कमी तेलकट आहेत.
हे वडे खाताना अजिबात तेलकट लागत नाहीत आणि एकदम हलके फुलके झालेले आहेत आणि याची चव खूप छान आहे. आपण त्यामध्ये भरपूर मसाले घातलेले आहेत, एकदम चविष्ट असे झालेले आहेत आणि कमी साहित्यामध्ये झटपट होणारे असे हे वडे आहेत. पोह्यापासून एक वाटी पोह्यापासून तुम्ही एवढे वडे सहजरित्या बनवू शकता. मग तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला वडे खायला जसे आवडतात त्याच्यासोबत ते खाऊ शकता. कुरकुरीत असे वडे तयार आहेत, तुम्ही ते पाहू शकता. एक वाटी पोह्यापासून क्रिस्पी असे झालेले आहे, तुम्ही ते पाहू शकता आणि हलके फुलके आहेत, खूप छान असे चविष्ट बनतात. मग तुम्ही नाश्त्यासाठी बनवले तरी मुलं ते आवडीने खातात. मुलांच्या डब्यामध्ये स्नॅक्स म्हणून देऊ शकता. अप्रतिम चवीला लागतात. कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, सहजरित्या कोणीही बनवू शकेल. कमी साहित्यात कमी पसारा करता बनवली जाणारी अशी ही रेसिपी आहे. एक वाटी पोह्यापासून या पद्धतीने तुम्ही वडे बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की ते कसे झाले. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. एक वाटी पोह्यापासून हे वडे नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर ते कसे झाले तेही मला कमेंट करून सांगा. परंतु हे वडे ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी गरम असतानाच खायचे, चवीला अप्रतिम लागतात. गरम असताना खाल्ल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. गरम गरम खाण्यासाठी अशा पद्धतीने वडे नक्की बनवा. पाऊस सुरू असेल आणि काहीतरी चटपटीत असं काहीतरी खायची इच्छा झाली असेल आणि डाळीच्या पिठापासून बनवलेले कोणताही पदार्थ बनवायचा नसेल किंवा आपण कुरकुरीत भजी बनवतो तर डाळीच्या पिठापासून किंवा बेसनपासून बनवलेलं काही खायची इच्छा नसेल किंवा उडीद डाळीपासून बनवलेलं काही खायचं नसेल तर हलका फुलका आहार ज्यावेळी घ्यायचा असतो त्यावेळी हे वडे नक्की बनवा. फक्त पोहे आणि तांदळाचं पीठ रवा वापरून बनवलेले आहेत. ते टेस्टी पण होतात आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात. एकदा हे नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.